आज कोण वार बाई आज कोण वार आज आहे सोमवार शंकराला नमस्कार आज कोण वार बाई आज कोनवार आज आहे मंगळवार देवीला नमस्कार आज कोण वार बाई आज कोण वार आज आहे बुधवार बृहस्पतीला नमस्कार आज कोण वार बाई आज कोण वार आज आहे, आहे गुरुवार दत्त काला नमस्कार आज कोण वार बाई आज कोण वार आज आहे शुक्रवार अंबाबाईला नमस्कार आज कोण वार बाई आज कोण वार आज आहे शनिवार शनीला नमस्कार आज कोण वार बाई आज कोण वार आज आहे रविवार सूर्याला नमस्कार सूर्याला नमस्कार तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर प्लीज लाईक शेअर आणि सबस्क्राईब करा धन्यवाद